नमस्कार रसिक बंधू भगिनींनो आणि मित्रांनो, मी निवेदक अंगद गरुड. विवाह संस्कार या सिरीजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण लग्नाला जाता, लग्नात होणारे विधी पाहता, मात्र या विधीमागील उद्देश काय आहे हे मात्र कधी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला नाही. लग्नात 29 पेक्षा जास्त विधी होतात आणि या विधीमागील उद्देश काय आहे, हे विधी कशासाठी होतात, या सर्वांची माहिती मी व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. ती व्हिडिओची लिंक विवरण बॉक्समध्ये दिलेले आहेत, तुम्ही नक्की पहा. आणि आज जाणून घ्यायचं आहे आपल्याला mangalsutra bandhan आणि सप्तपदी याबद्दल. या माहितीला सुरुवात करण्यापूर्वी मी आपणा सर्वांना विनंती करत आहे, तुम्ही जर आपले चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या आणि हो, हा व्हिडिओ आवडला तर नक्की आपल्या परिजनांमध्ये शेअर करा. चला आता जाणून घेऊया mangalsutra bandhan. चला या सुंदर ओळीतून आपण सुरुवात करूया. नको मजबंदी नको चंद्रहार, पुरे एक अलंकार mangalsutra. गळ्यात mangalsutra गळा दिसे तालेदार, कंठ तुझा सुभेदार. मंगळसूत्राला सौभाग्याचं लेणं म्हटलं जातं. मंगल म्हणजे पवित्र आणि सूत्र म्हणजे धागा दोरा. मंगळसूत्रात एक वाटी 2 मणी सोन्याचे सासरचे असतात आणि एक वाटी 2 मणी सोन्याचे माहेरचे असतात. अर्थात सासर आणि माहेरचं एकत्रित गुंफून केलेलं प्रेम, एकत्रित केलेली माया, ती म्हणजे mangalsutra. हे mangalsutra वर जेव्हा वधूच्या गळ्यात बांधतो तेव्हापासून वधू आपल्या पित्याचं नाव आपल्या पाठीमागे न लावता पतीचं नाव लावते. असे म्हणतात मंगळसूत्रात काळे मणी असले पाहिजे, त्याने दृष्टीबाधा होत नाही. स्त्रीच्या गळ्यात mangalsutra असलं म्हणजे एक शक्ती त्यांचं रक्षण करते. मी एका सूत्रसंचालनात म्हणजे एका कार्यक्रमात सूत्रसंचालन करत असताना हे सांगत होतो, तेवढ्यात एक ताई माझ्याकडे आल्या आणि विनोदाने म्हटल्या, बायकांनी पतीचं रक्षण करण्यासाठी पतीचं ओळख म्हणून mangalsutra घालावं, तसं पतीनंही पत्नीची ओळख म्हणून पत्नीचं रक्षण व्हावं म्हणून काहीतरी घातलं पाहिजे की नाही? मी म्हटलं हो, घातलं पाहिजे, पण काय? तेवढ्यात त्यांचा पती बाजूलाच होता, तो म्हटला हो का नाही घालणार आम्ही, बघा आम्ही mangalsutra बायकोच्या गळ्यात घातले, तसं बायकोनंही आम्हाला घालण्यासाठी एखादं सोन्याचं लॉकेट, सोन्याची एखादी साखळी द्यावी, आम्ही ती खुशाल घालू. <laughs> विनोदाचा भाग सोडला. असो, आपल्या संस्कृतीत म्हणा किंवा लोकपरंपरेने म्हणा, स्त्रीची प्रतिमा पतीच्या सुखासाठी सर्वस्व त्याग करणारी अशी रेखाटलेली आहे.
कुंकू, चुडा, पायातील जोडवे, मंगळसूत्र हे सगळं सौभाग्याचं प्रतीक मानलं गेलं आहे. पत्नी पतीला दीर्घ आयुष्य लाभावं म्हणून हे घालते, त्यातच हे मंगळसूत्र आहे. आणि चला आता जाणून घेऊया सप्तपदीतील सात वचन. असं म्हणतात, जसे शरीरामध्ये सात चक्र, सात सूर, इंद्रधनुष्यातील सात रंग, ऋषी सात, सात धातू, सात दीप, सात परिक्रमा, या सर्व गोष्टी सात असल्यामुळंच की काय सप्तपदीतील सात वचन हे आहेत. हल्ली वर वधू आपली स्वतःची वचनं पण घेतात या सप्तपदी वचनाच्या व्यतिरिक्त. मी तुझ्यासाठी काय करेल आणि तू माझ्यासाठी काय करावं हे वचन ते घेतात. चांगली गोष्ट आहे. अग्निभोवती फेरे घेऊन प्रत्येक फेऱ्यास संकल्प केला जातो, त्यास सप्तपदी असे म्हणतात. सप्तपदीचे वचन अत्यंत महत्त्वाचे आहेत. विवाहित स्त्री पुरुषांनी महिन्यातील एकदा तरी हे वचनाचं स्मरण केलं तर मला वाटतं आजच्या घडीला जे समाजामध्ये प्रकार घडत आहेत, अनेक प्रकार घडत आहेत, त्या प्रकारांवर नक्कीच निर्बंध होईल. आपल्या पूर्व परंपरेनुसार या सप्तपदीतील सात वचनांमागील काय अर्थ आहे हे आता आपण जाणून घेऊया. पहिलं पाऊल पहिलं वचन. पहिल्या फेऱ्यात वरवधू एकमेकाला वचन देतात. पती आपल्या पत्नीला वचन देतो की तो कोणत्याही तीर्थयात्रेला, धार्मिक कार्याला एकटा जाणार नाही. तो उपवास आणि धार्मिक स्थळ दर्शन घेण्यासाठी ईश्वराचं, त्या मंदिराचं, त्या देवाचं दोघेही सोबत जातील. म्हणजे आता महिलांचा फिरण्याचा ताण नक्कीच या पहिल्या वचनात मिटतो. म्हणजे त्यांना खूप फिरायला जाण्याची इच्छा असते आपल्या पतीसोबत. त्यांना हे पहिलं वचन नुसतं आठवण करून द्या, ते तुम्हाला सोबत फिरायला नेतील, नाही का. दुसरं पाऊल दुसरं वचन. वधू आणि वर एकमेकांना वचन देतात की ते परस्परांच्या आरोग्याची काळजी घेतील आणि एकमेकांना सशक्त निरोगी ठेवतील. त्यामुळंच काय की पत्नी पतीला थोड्या थोड्या वेळेला फोन लावते, जेवण झालं का, बरं सर्व डब्बा खाल्ला असेल ना, जर पती ऑफिसमध्ये असेल तर, किंवा पती एखाद्या व्यवसायात कामाला असेल, दुपारी घरी येत असेल 1 किंवा 2 वाजता जेवणासाठी आणि थोडा उशीर झाला तर पत्नी लगेच फोन लागते, काय हो जेवणाचा वेळ झालेला आहे, अजून तुम्ही आलेले नाहीत. या थोड्या थोड्या वेळेला त्याच्या आरोग्याची काळजी घेणारी ही पत्नी असते, नाही का. तिसरं पाऊल तिसरं वचन. वधू आणि वर एकमेकांना वचन देतात की ते परस्परांना आर्थिक दृष्टिकोनातून समर्थन करतील, समर्थ करतील आणि जीवनात समृद्धी आणतील. आर्थिक अर्थात तुम्हाला समजलंच असेल. ज्यावेळेस आपल्याला काही अडचण येते त्यावेळेस पत्नी आपल्याकडील काही पैसे आपल्याला देते, म्हणती तुम्हाला काही पैसे हवेत का, पण ते पैसे कोणाचे असतात? एकतर ती स्वतः नोकरी काही एखादा उद्योग व्यवसाय करत असाल तर नक्कीच ती तिचेच असतात. मात्र ती जर का हाऊसवाईफ असेल तर तेच पैसे तिने बचत केले असतात, सामानातून, भाजीपाल्यातून किंवा एखाद्या वेळेस साहजिकच आपल्या पाकिटातले घेतलेले असतात आणि अडचण असेल त्यावेळेस ती आपल्याला देते.
चौथं पाऊल, चौथं वचन. वधू आणि वर एकमेकांना वचन देतात की ते परस्परांच्या आनंदाची काळजी घेतील, एकमेकांना सुखात ठेवतील. वा. पाचवं पाऊल, पाचवं वचन. वधू आणि वर एकमेकांना वचन देतात ते आपल्या मुलांना योग्य शिक्षण, योग्य संस्कार देतील आणि आपल्या कुटुंबाची सुख समृद्धी घडवून आणतील. वा. सहावं पाऊल, सहावं वचन. पती पत्नीकडून वचन घेतो की ज्याप्रमाणे तू आजपर्यंत आपल्या पित्याच्या घरी अर्थात माहेरी सर्वांची काळजी घेत होतीस, तशीच काळजी तू आपल्या सासरी या ठिकाणी सासू सासऱ्यांची, एकंदरीत घरातील सर्व सदस्यांची घ्यावीस आणि सर्वांना स्नेहाने ठेवावंस. त्यामुळे मला वाटतं ह्या सहाव्या वचनामुळेच घर फुटत नाहीत, आई वडिलाकडून मुलं वेगळे होत नाहीत. या सहाव्या वचनाचं जर का आपण आठवण करून घेतली तर. सातवं पाऊल, सातवं वचन खूप महत्त्वाचं आहे. वर वधू एकमेकांना वचन देतात की ते परस्परांमध्ये मित्रता ठेवतील. ज्यावेळेस घरामध्ये कोणी येईल त्यावेळेस ते एकमेकांचा अपमान करणार नाहीत, एकमेकांचा मान सन्मान करतील, एकमेकांबद्दल पूर्ण विश्वास ठेवतील, जीवनात प्रत्येक प्रसंगात एकमेकाची साथ देतील, तारुण्य ते वृद्धापकाळापर्यंत. तसेच घरातील कोणतेही काम असेल, लग्न किंवा कोणताही व्यवहार असेल तर एकमेकांना विचारपूस करतील, एकमेकांचं मत घेतील. वर-वधू एकमेकांचा अनादर करणार नाहीत, अपमान करणार नाहीत, जुगार आणि इतर ज्या वाईट व्यसनं असतात ते करणार नाहीत, ते टाळतील आणि आयुष्यभर एकमेकांशी प्रामाणिक एकनिष्ठ राहतील. सप्तपदींचे हे सात वचन अर्थात मला वाटते जीवनाचा सर्व सार आहे. हे जीवनाचा सार मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्यांचं ज्यांचं लग्न झालेलं आहे त्यांनी महिन्यातून एक वेळ जरी स्मरण एकमेकांना करून दिलं तर जे अनर्थ आज समाजामध्ये घडत आहेत ते नक्कीच घडणार नाहीत. चला तर तुम्हाला mangalsutra आणि सप्तपदीतील या सात वचनांची माहिती नक्कीच कळाली असेल आणि याबद्दल तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच भेटणार आहोत. तत्पूर्वी हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आपल्या परिजनांमध्ये शेअर करा. धन्यवाद.